नमस्कार. आज श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना. या दिवशी श्रीरामाच्या मनातील विचारांची एक कविता मी आपल्यासमोर मांडत आहे. नक्की ऐका. Like, share, comment and subscribe करा. श्रीरामाने आपल्या आयुष्यात किती त्याग केला यावर ही कविता आहे. कवितेचं नाव आहे होय मी श्रीराम बोलतोय. कोण बोलताय म्हणताय? कोण बोलतोय म्हणताय? होय, मी तुमचा देव श्रीरामच बोलतोय. माझ्या जीवनातील सत्य आज मी तुमच्यासमोर मांडतोय. होय, मी तुमचा देव श्रीरामच बोलतोय. माझ्याच जीवनातील सत्य आज मी तुमच्यासमोर मांडतोय. मूर्तिमंत मी उदाहरण शौर्य, त्याग, सत्यवचनाचे. मूर्तिमंत मी उदाहरण शौर्य, त्याग, सत्यवचनाचे. पण मला आज दुःख होतंय मीच सोसलेल्या विरहाचे. पण मला आज दुःख होतंय मीच सोसलेल्या विरहाचे. बालपणी राहिलो आश्रमी करण्या ज्ञान संपादन. बालपणी राहिलो आश्रमी करण्या ज्ञान संपादन. विरह तेव्हा माता पित्यांचा तरीही न काढले मनाने रुदन. विरह तेव्हा माता पित्याचा तरीही न काढले मनाने रुदन. वचनपूर्तीसाठी भोगला सीतेसह वनवास 14 वर्षे. वचनपूर्तीसाठी भोगला सीतेसह वनवास 14 वर्षे. आठवत होती अयोध्या चेहरा मात्र दाखवून हर्षे. आठवत होती अयोध्या चेहरा मात्र दाखवून हर्षे. नेले रावणाने सीतेस लंकेला. नेले रावणाने सीतेस लंकेला, सोसल्या मी काळीज कळा. नेले रावणाने सीतेस लंकेला, सोसल्या मी काळीज कळा. आणि विरहाच्या अनंत विखारी जळजळीत झळा. आणि विरहाच्या अनंत विखारी जळजळीत झळा. आणले होते सोडवून मी माझ्या प्रिय जानकीला. आणले होते सोडवून मी माझ्या प्रिय जानकीला. का बरं मग मीच सोडले वाऱ्यावर त्या गर्भिणीला? का बरं मग मीच सोडले वाऱ्यावर त्या गर्भिणीला? खूप काही सोसले सीतेने माझ्यामुळे तरीही माझ्यासाठी. खूप काही सोसले सीतेने माझ्यामुळे तरी माझ्यासाठी. पुत्रांचाही विरह होताच तरीही झटलो प्रजेसाठी. पुत्रांचाही विरह होताच तरीही झटलो प्रजेसाठी. खूप सोसले मी सुद्धा मनातलं रितेपण जात नाही. खूप सोसले मी सुद्धा मनातलं रितेपण जात नाही. तुम्ही सारे म्हणताना टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. तुम्ही सारे म्हणताना टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, देवपण येत नाही. धन्यवाद.